मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, सेंद्रिय किंवा ऑर्गॅनिक खते आणि त्याचे काय फायदे, तसेच आपल्या आरोग्यावर होणारा परिणाम. नमस्कार मित्रांनो, Kanhe Patil farmingmarathi मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन शेतसंबंधी माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, आज शेतीत रासायनिक खताचा वापर खूप वाढलाय, त्यामुळे खर्चही वाढतो आणि मातीचं आरोग्य सतत खराब होतं. पण सेंद्रिय खतं वापरली तर चित्र अगदी उलट होतं. पहिला फायदा, मातीची सुपीकता वाढते. यामुळे माती जिवंत राहते आणि त्यात सूक्ष्मजीव वाढतात. माती भुसभुशीत होते आणि पाणी धरून ठेवण्याची ताकद दुप्पट तिप्पट वाढते. दुसरा फायदा, खताचा खर्च कमी होतो. सेंद्रिय ऑर्गॅनिक खत वापरल्यामुळे म्हणजे जास्त पैसे खर्च करावे लागत नाही. 2 ते 3 वर्षात रासायनिक खताची गरज 30% ते 50% कमी होते. तिसरा फायदा, पीक अधिक निरोगी आणि पौष्टिक बनतं. रासायनिक खतांनी मिळणारी जलद वाढ दिसते खरी, पण त्याचं पोषण कमी असतं. सेंद्रिय खतांनी वाढलेलं पीक विषारी नसून सुरक्षित आणि जास्त पौष्टिक असतं. मित्रांनो, आता आरोग्याचा मुद्दा. आपण जे अन्न खातो जे शेतातूनच येतं, जर जमिनीत रासायनिक खत जंतुनाशकाचं प्रमाण जास्त असेल तर तेच अवशेष आपल्या शरीरात जातात. म्हणूनच आजकाल अनेक आजार वाढत आहेत. पण सेंद्रिय पद्धतीने तयार झालेलं अन्न रसायनमुक्त, सुरक्षित आणि पचायला हलकं असतं. म्हणूनच आरोग्यासाठी सेंद्रिय अन्न सर्वोत्तम चांगलं मानलं जातं. शेवटी एकच सांगतो मित्रांनो, जमीन निरोगी असेल तर पीक निरोगी आणि पीक निरोगी असेल तर माणूसही निरोगी. म्हणूनच थोडं थोडं सेंद्रिय पद्धतीकडे वळूया मित्रांनो. भेटूया पुढच्या माहितीपूर्व व्हिडिओमध्ये. धन्यवाद.